आपण बघतोय जसं जसं लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत तसं तसं महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांमधील अंतर्गत वाद खूप मोठ्या प्रमाणात समोर येत आहेत. महायुतीमध्ये आपण बघितलं की कल्याणचं खास करून उदाहरण खूप मोठं आपल्या समोर आहे की कल्याणमध्ये महायुतीतलं खूप मोठं एक वाद समोर आला होता Shiv Sena आणि भाजपमधला. तर कल्याणमधला जो भाजप विरुद्ध शिवसेनेचा जो वाद होता तो टोकाला पोहोचल्याचं आपण बघितलं होतं. भाजपचे आमदार गणपत गायकवाड त्यांनी शिवसेनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. तर महायुतीतले हे जे दोन महत्त्वाचे पक्ष आहेत त्या दोन्ही महत्त्वाच्या पक्षांमधील आणखी एक वाद समोर आला आहे. हा वाद आहे नवी मुंबईमधला. नवी मुंबईतल्या दिघ्यामधील एका शाळेच्या उद्घाटनावरून हा वाद समोर आला आहे आणि हा वाद नेमका काय आहे हेच आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. दिघ्यातील ही शाळा आहे आणि दिघ्यातील या शाळेच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांशी भिडल्याचं समोर आलंय आणि इथं यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त लावावा लागलाय. यावरून भाजपचे आमदार आहेत ganesh naik आणि शिवसेनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत विजय चौगुले यांनी एकमेकांवर आरोप सुद्धा केले. दिघ्यातली ही शाळा आहे ती बनून तयार आहे, तर ह्या शाळेच्या उद्घाटनावरून हा वाद झालाय. या शाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते व्हावं असा प्लॅन विजय चौगुलेंनी आखला होता. मात्र भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी आमदार गणेश नाईकांच्या हस्ते या शाळेचं उद्घाटन व्हावं यासाठी त्यांना आमंत्रण दिलं. यावरून दोन्ही गटामध्ये मोठ्या प्रमाणात वाद झाला आणि तो इतका टोकाला पोहोचला की इथं पोलीस बंदोबस्त लावावा लागला आणि दोन गट या ठिकाणी एकमेकांशी भिडल्यानंतर इथं पोलिसांचा बंदोबस्त तर लागलाच, मात्र दोन्ही गटातील काही कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. या वादानंतर गणेश नाईकांनी समोर येऊन प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय, हा माझा स्वतःचा मतदारसंघ आहे, मी इथं येऊ शकतो. इथं काही लोक शाळेसमोर लॉज चालवत आहेत, अशा ठिकाणी शाळा उघडणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. तर दुसरीकडे विजय चौगुलेंनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी काय म्हटलंय बघा, आमच्या वार्डात ganesh naik हुकुमशाही करतायत, ज्यांचे लॉज आहेत त्यांच्यावर आमदारांनी कारवाई जरूर करावी, मात्र आम्ही दादागिरी चालू देणार नाही. दरम्यान आता हा स्थानीय पातळीवरचा जो वाद आहे तो वरिष्ठ पातळीवर पोहोचल्यानंतर नेमकं यामध्ये काय कारवाई होणार हे पाहणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. कारण कल्याणनंतर ही दुसरी वादाची ठिणगी आता नवी मुंबईमध्ये पडली आहे, ती भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.